भडगाव मराठी पत्रकार संघातर्फे मान्यवरांचे सत्कार. भडगाव मराठी पत्रकार संघातर्फे पाचोरा येथील ज्येष्ठ पत्रकार किशोरभाऊ रायसाकडा, प्रदेश उपाध्यक्ष भुनेश दुसाने, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अब्रार मिर्झा, कार्याध्यक्ष प्रदेश सदस्य व राकेश सुतार, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष व गणेश राऊळ यांचे महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या राज्यस्तरीय कार्यकारिणीत निवड झाल्याबद्दल मराठी पत्रकार संघ भडगाव यांच्यातर्फे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता शासकीय विश्रामगृहावर भडगाव येथे सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा यांनी पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी संघटना नेहमी तत्पर राहणार असल्याची माहिती दिली. यावेळी मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष भास्कर पाटील महिंदळे, उपाध्यक्ष रतलाल पाटील गोंडगाव, सलाउद्दीन शेख, चेतन महाजन, मनीष सोनवणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिव्या महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक सतीश पाटील यांनी केले, तर आभार अध्यक्ष भास्कर पाटील व उपाध्यक्ष रतलाल पाटील यांनी मानले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.
आरोटे साहेब आहेत राज्य सरचिटणीस. त्यानंतर आपले नवीनच प्रदेशाध्यक्ष ज्यांची निवड झाली गोविंदजी वाकडे साहेब हे या संदर्भात पाठपुरावा करतायत आणि याच्या पाठपुरावामुळे जे पत्रकार संघ जे महामंडळाची जी स्थापना झालेली आहे ती काय खूप काही झाली, पण याच्यासाठी याच्यात काही नवीन तरतुदी वगैरे काही असतील तर ते सर्व राज्य पत्रकार संघाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत भुबरीजी आरोटे साहेब हे या विषयावर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी हे सतत मंत्रालयात त्यांचं दाद मागणं चालू असतं. पण तरी आपल्या आता नवीन जी आपली नियुक्ती झालेली आहे, नवीन का राज्य कार्यकारिणी झाली, ही संपूर्ण टीम, त्यात आपले मंत्रालयाचे दोन प्रतिनिधी नेहमी मंत्रालयात पत्रकारांसाठी पत्रकारांच्या काय मागण्या आहेत त्यासाठी नेहमी ते पाठपुरावासाठी ते मंत्रालयातच असतात. आपल्या काही कोणाच्या समस्या असतील त्याही आपण सांगाव्यात, मी माझ्या याच्याने वरिष्ठांपर्यंत पोहोचवेल आणि पत्रकार संघ पत्रकारांना निश्चितच न्याय देण्याचं काम आपले राज्य पत्रकार संघटनाही करीत असते.
भाऊ, आता पत्रकारिता क्षेत्र जर म्हटले या ठिकाणी एक मानधन, पण धन नको आहे पण मान पाहिजे पत्रकाराला. बऱ्याचशा शासकीय कार्यालयात पत्रकारांना बोलवलं जात नाही, तर याविषयी आपण काय दखल घेणार?
या संदर्भात लवकरच आपले पाचोऱ्याचे तालुका अध्यक्ष आहेत, भडगावचे तालुका अध्यक्ष आहेत, यांना मी लवकरच सूचना करून आणि ज्या कार्यालयात पत्रकारांना मान सन्मान मिळत नाही तिथे एक निवेदन देऊन त्यांच्या आपण निदर्शनास आणून देऊ की आम्हाला पत्रकारांना तुम्ही मान सन्मान द्यावं. हे लवकरच मी तालुका अध्यक्ष दोघी भडगाव पाचोरा दोघी तालुका अध्यक्षांना या सूचना देणार आहे.
धन्यवाद भाऊ, आपण माहिती दिली.